धाराशिवच्या लेडीज क्लबच्या अध्यक्षा आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा Arachanatai Patil यांच्यातर्फे हिरकणी महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले आहे. विविध क्षेत्रातील दिग्गज मंडळी या सहा दिवसांच्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. हा कार्यक्रम पाच जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार आहे. या महोत्सवाचा उद्घाटन सोहळा आज धाराशिव येथे पार पडला. या कार्यक्रमाला आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि Arachanatai Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध क्षेत्रातील दिग्गज मंडळी या कार्यक्रमाला हजेरी लावतील. या महोत्सवाच्या माध्यमातून धाराशिवकरांना पुढील पाच दिवस रोज वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आस्वाद घेता येणार आहे. महोत्सवात रोज संध्याकाळी होणारे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या महोत्सवाचे आकर्षण असणार आहे. तसेच जिल्हाभरातील बचत गटातर्फे दीडशे विविध स्टॉल्स लावण्यात आले आहेत. या स्टॉल्सवर वेगवेगळे वस्तू, दागिने तसेच खाद्यपदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला आज नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.